नटनाट्य अवघे संपादिले सोंग, भेद दाऊ रंग न पालटे. मांडियेला खेळ कौतुक बहुरूपा, आपुले स्वरूपा जाणतोसे. स्फटिकाची शिळा उपाधी न मिळे, भाव दावी पिवळे लाल संगे. तुका म्हणे आम्ही या जनविरहित, होऊन निश्चित क्रीडा करू. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज संत बाह्य व्यवहार इतरांसारखे करतात, पण त्यांची अंतस्थिती बदलत नाही हे सांगताना अभंगात म्हणतात की आम्ही जरी नटस्वरूप धारण केले असले तरी आमची आत्मस्थिती बदलत नाही. आम्ही बहुरूप्याचे जरी सोंग घेतले असले तरी आम्ही आमचे खरे स्वरूप जाणतो. स्फटिकाचा दगड रंगांच्या संगतीने अनेक प्रकारचे रंग दाखवितो. तो कोणताही रंग धारण करत नाही, कारण तो कोणत्याही रंगाचा नसतो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आत्मबोधाने इतर लोकांपेक्षा वेगळे राहून निश्चितपणे संसार करू, संसारूपी खेळ खेळू. रामकृष्ण हरी.